कारगिल विजय आम्ही मिळवला. ऑपरेशन विजय सक्सेसफुल झालं. या युद्धामध्ये आनंदोत्सव भारत देशामध्ये साजरा झाला, पण आम्ही त्यात नेमकं काय गमावलं? आमच्या सीताई सारख्या अनेक मातांनी आपला पोटचा गोळा या युद्धामध्ये गमावला. आमच्या अनेक गुंड साहेबांसारख्या अरे वडिलांनी आपला म्हातारपणीचा आधार या युद्धामध्ये गमावला. मीनाताई, शोभाताई, तुमच्यासारख्या असंख्य भगिनींनी आपला भाऊ या युद्धामध्ये गमावला आणि माझ्या कित्येक बहिणींनी आपल्या सौभाग्याचा अलंकार या यज्ञकुंडामध्ये अर्पण केला. अरे सोपं नाही रे, पाचशे सत्तावीस जवान शहीद झाले तेव्हा आम्हाला हा विजय मिळेल. आज हम देखते हैं कई दीवाने हमें दिखाई देते हैं, मगर वतन से खूबसूरत दोस्तों सनम नहीं होता. बहुत आते हैं, बहुत जाते हैं, कोई सोने में समेट कर जाता है तो कोई कोई पैसों में लपेट कर जाता है, मगर दोस्तों सबसे खूबसूरत कफन अपना तिरंगा होता है, अपना तिरंगा होता है. अरे भारतीय सैन्यात सहभागी होणं सोपी बाब नाही. अरे भारतीय सैन्यात जर सामील व्हायचं असेल ना, अरे काळजावर दगड ठेवावा लागतो, काळजावर दगड ठेवावा लागतो, भावनांना आवर घालावा लागतो. अरे सैन्यात दाखल झाल्यावर, भरती झाल्यावर त्या बापाला आनंद होतो, माझा लेक सैन्यात भरती झाला. ती आई आनंदाने शेजारी पाजारी पाहुणे रावळ्यांना सांगते, माझं लेकरू सैन्यात भरती झालं. त्या लेकरालाही आनंद होतो, त्याच्या मित्रांनाही आनंद होतो. पण ज्यावेळी गाव सोडून घर सोडून जायची वेळ येते ना, अरे पहाडासारखा उभा असणारा बाप आपल्याला गाडीत बसून द्यायला येतो, पण बाहेर उभा असणाऱ्या त्या बापाचा हात मात्र वरती जात नाही. पोराला निरोप द्यायला अस्वस्थ झालेला तो बाप असतो. अरे घरातून आतापर्यंत लेकराला तर हातावरच्या फोडाप्रमाणे जपणारी आपली माय, अरे तिला सुद्धा हे लेकरू कुठं जातंय काय ती हतबल होऊन जाते. अरे ज्यावेळी त्या रेल्वेच्या प्लॅटफॉर्म वरती रेल्वेची वाट पाहत तो जवान थांबतो, त्याची बायको असते, त्याची चिमुरडी लेक त्याच्या कडेवरती असते. अरे त्या बायकोच्या डोळ्यातील आसव मात्र थांबत नसतात, कारण पतीचा विरह तिला सहन होत नसतो.
आणि ज्यावेळी गाडी येते आणि गाडी पकडण्यासाठी आमचा तो जवान जातो ना, अरे त्याच्या कडेवरच असणार लेकरू मात्र बापाला सोडायला तयार नसतं, बापाला सोडायला तयार नसतं. तिथं माया पातळ करावी लागते रे या माझ्या जवानांना. आणि जड अंतकरणाने त्या लेकराला आपल्या भावाच्या स्वाधीन करावं लागतं. याला मित्रांनो त्याग म्हणतात रे, याला त्याग म्हणतात. आम्हाला जर कोणी विचारलं ना त्यागाचं दुसरं नाव काय, तर छाती ठोकून मित्रांनो अभिमानानं सांगल, त्यागाचं दुसरं नाव म्हणजे देशासाठी लढणारा आमचा जवान. हे त्यागाचं दुसरं नाव आहे मित्रांनो, त्यागाचं दुसरं.